विनायक राऊत यांना सल्ला देताना आपण आपली काळजी घ्या भविष्यात उद्धवजी काय राहणार नसून ते कधीही बॅग भरून एका रात्रीत देश सोडून निघून जातील असं वक्तव्य शिवसेना नेते रामदास भाई कदम यांनी केलंय खेड शहरात एका पक्षप्रवेशासाठी ते आले असता पत्रकारांशी त्यांनी संवाद साधलाय त्यावेळी ते बोलत होते रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी श्रीकांत शिंदेच्या तिकिटावरून शिवसेनेला डिवचलंय विधानसभेला हे एकमेकांच्या बसिलासा टोमणा त्यांनी मारला होता तर यावर रामनास्वामी कदम यांनी विनायक राऊत यांना आपण विद्यमान खासदार आहात म्हणून बोलताना भाण ठेवा असा सल्ला दे त्यांचा समाचार घेतलाय म्हणजे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या मुलगा श्रीकांत शिंदे ह्याला जर उदय मेल नसिल खासदार कीती विधानसभेला हेनिकचे उराव बसते हा एक टेलर आहे मला वाटतं विनायक राऊत यांनी आपल्या पायाखाली काय जळतंय तेपर्यंत पहावं दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो तेव्हा शिल्लक असलेली बोटं आपल्याकडे असतात याचं त्यांनी भान ठेवावं मोठं बोल पण वेटरून बोल हे किती दिवस बोलणार आहेत मला सांगा विनायक राऊत यांचा माझ्या मनामध्ये फार हाद आहे आणि योगेश कदम माझा मुलगा आमदार आहे याला संपवण्यासाठी जेव्हा प्रयत्न चालले होते उद्धव ठाकरेंचे हो त्यावेळेला विनायक राऊत हा एकमेव माणूस असा आहे त्या योगेशची पहिली स्टर्म आहे त्याच्यावरती अन्याय नका करू हे सांगणारा हा एकच माणूस होता याची मला जाणीव आहे माणूस प्रामाणिक आहे हे मला माहिती आहे पण एकच विनायक राऊत मी का सांगतो कालच मी मुख्यमंत्र्यांकडे बसलो होतो दोन तास आमच्या दोघांची चर्चा झाली तिकीट वाटपामध्ये कुठलंही अडचण नाही एकनाथ शिंदेंच्या मुलाला तर मुलीच नाही त्याला मुद्दाम सांगतो एकनाथ शिंदेंच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तुम्ही राजकारणात निघतो मी त्याला आव्हान देतो आहे खोटं बोल पण घटून बोल आणि लो लोकांना जे आपण सांगतोय तुम्ही जबाबदार माझे जबाबदार नेते आहात तुम्ही आता विद्यमान खासदार आहात आपण काय बोलतो एवढं भान ठेवावं हो ना मला एक सांगा विनायक रावजी चाळीस आमदार दहा खासदार उद्धव ठाकरे काय सुरू जातात योगेशदा ते कसा हो अन्याय होत होता की आपण डोळ्याने पाहिलंच ना आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केलात मला ती कल्पना आहे पण आपण पण ऐकलं नाही आणि म्हणून उद्धवजींच्या आजूबाजूचे जे लोक आहेत ना त्यांनी पक्ष बुडवला त्यांचा पक्ष बुडवला आपण आपली काळजी घ्या भविष्यात उद्धवजींसोबत काय होणार नाही एक दिवस असा येईल की उद्धव ठाकरे फॅमिली कुटुंब अख्खी गपचुप जागा उचलून आपला देश सोडून बाहेर जातील कोण घाणार नाही शिकलं हे लिहून ठेवा तो काळजी तुमची घ्या तुम्हाला एकनाथ सिंधच्या मुलाची नको तरी सिंधुदुर्ग लोकसभेची उमेदवारी अद्याप टिक झालेली नाही भाजप पण दावा करते सामंत साहेब पण दावा करते काय तुम्ही मला वाटतं याबाबत लवकर योग्य तो निर्णय होईल दावा सगळेजण करतील प्रत्येकाला अधिकार आहे दावा करण्याचा पण पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य असतो भाजपला दिली तर भाजपचा काम करणार जन समाजांच्या भावना दिली असं काम करणार